Nashik Trimbakeshwar. trimbakeshwarच्या अलीकडे लेफ्ट साईडला पेगलवाडी फाटा आहे, तेथून पुढे जाणे. येथून प्रोजेक्ट फक्त 5 किलोमीटरवर आहे. हा घोटी रोड आहे. पुढे आल्यावर राईट टर्न. हा वाडा भिवंडी रोड आहे. येथून igatpuri 43 किलोमीटर आहे. हे भिलमल गाव आहे. गावाच्या पुढे रोडच्या दोन्ही बाजूने प्रोजेक्ट आहे. Project Rockshell. Project marketed by True Land Infra and Land Developers. आकर्षक entrance gate. NA plots farm house project. 45 metre highway front project. Gated community. 24 hours security. 39 एकरमध्ये साकारलेला भव्य लेआउट. एकूण 540 plots आहेत. सिमेंटचे पक्के रोड, 12 मीटर व 9 मीटरचे इंटरनल रोड. रोडच्या दोन्ही बाजूने tree plantation, CCTV surveillance, plot demarcation व नंबरिंग. प्रत्येक प्लॉटला separate water connection, street light. Mountain view project. निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर. पावसाळ्यात तर येथे क्षणात पाऊस व क्षणात धुके अशी निसर्गाची किमया. लेआउटमध्ये वेगवेगळ्या लोकेशनला 6 गझिबो. संपूर्ण लेआउटला wall compound, garden, children's play area, box cricket turf, open chess, 16,000+ square फीटाचे club house, cafeteria, 2 swimming pool, 26+ 5 star amenities. आत्ताच तुमच्या स्वप्नातला NA plot book करा. मोजकेच प्लॉट शिल्लक. प्लॉटची सुरुवात 10 लाखांपासून. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क ट्रू land दगडू पाटील, 9766649333.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.